कितने जागरूक हैं। यह राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की सेवा की हम बात करें तो भूतकाल में जब जब देश के अंदर किसी भी कोने में जब जब आपदा आई है, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के जो कार्यकर्ता है वह अपनी पूरी निष्ठा और तन मन धन से समर्पित हुआ है और देश की सेवा की है। और यहाँ स्वयंसेवक संघ के स्वयंसेवक भी बैठे हैं, हमारे धर्म के लोग भी बैठे हैं। तो हम सब आज यह प्रतिज्ञा करें यहाँ इस जगह से कि हम रोज एक विचार करें अपने माइंड में कि हम अपने धर्म के लिए क्या कर सकते हैं। यदि हम रोज विचार करेंगे तो हमारे धर्म के लिए हमें क्या करना है, ये हमें अंदर से ही आवाज़ आएगी कि मैं अपने धर्म के लिए क्या कर सकता हूँ। तो अभी भगवान के चरणों में हम प्रार्थना करते हैं कि हमें भगवान ऐसी बल, बुद्धि और शक्ति दे कि हमारे धर्म के सेवा के बारे में हम सोचें और इस मार्ग में हम सब आगे बढ़े। स्वामीनारायण भगवान की जय।
धन्यवाद कुणालभाई.
शोषित, पीडित, वंचित आपला समाजाचा बांधव आहे तो मूळ प्रवाहात आला पाहिजे, समाजाचं रक्षण झालं पाहिजे, म्हणून ही सगळी मंडळी पुढे आलेली आहे. समाजातले काही घटक आज पण वेडीच म्हणतात, वेडे होते, सगळं सोडून फिरतायत. पण एक शेर मी कायम सांगतो, ही कोणती मंडळी आहेत, कोणती वेडी मंडळी आहेत? इन्हीं बिगड़ी हुई दिमागों में घने सुख के लच्छे हैं, हमें पागल ही रहने दो कि हम पागल ही अच्छे हैं. ही कोणती पागल असलेली माणसं आहेत ज्यांना देशाचा धर्माचा विचार करायचा आहे. दिल तो पागल है वाले ही पागल माणसं नाहीयेत, तर देशाला पुढे घेऊन जायचंय, परमवैभवाला घेऊन जायचंय अशी म्हणणारी ही माणसं आहेत. मुलगा तालुक्यावर शिकायला होता, गावी आई राहायची आणि मुलगा तालुक्यावर शिकत होता. आता जशी मेसची किंवा सगळ्या खाण्यापिण्याची सोय आहे तशी तेव्हा नव्हती. सण आला की काहीतरी गोडधोड वस्तू दिली पाहिजे. थंडीचे दिवस होते, बिचारी मोलमजुरी करणारी आई होती आणि तिने कसे बसे पैसे कमवून मुलासाठी थंडीमध्ये जे मेथीचे लाडू करतात तसे लाडू तयार केले. आणि जो तालुक्यावर जाणारा एक सज्जन गृहस्थ होता त्याला एका डब्यामध्ये ते लाडू दिले आणि असं सांगितलं की बाबा माझ्या मुलाला एवढं देशील का? तो म्हणाला का नाही, देईल मी, देऊन येतो. डबा पिशवीचा दिला, आई घरी चालली गेली. याला सहज वाटलं की काय दिलं असेल आईने. डबा उघडून पाहिला तर त्याच्यामध्ये मेथीचे लाडू होते, थंडीचे दिवस होते आणि गावरानी तुपाचा घमघमाट सुटला होता. त्याला वाटलं की एक लाडू खाऊन बघितला तर काय फरक पडणार. त्याने तो लाडू खाल्ला, खूपच चविष्ट होता. त्याला वाटलं की आणखी तीन चार काढून घेतले तर बरं होईल, बायकोलाही देऊया, ती आधीच आळशी आहे, तिने लाडू केलेले नाही आहेत, आयते लाडू घरी आलेले आहेत. मग त्याने त्याच्यातले तीन चार लाडू काढून घेतले आणि तो डबा तो तालुक्याच्या ठिकाणी घेऊन गेला आणि त्या मुलाला दिले.
मुलाने त्याला खूप धन्यवाद म्हटलं की तुम्ही आले, तुमच्या गडबडीतून तुम्ही माझ्यापर्यंत आले. त्याने बळजबरीने दोन लाडू त्यांना पुन्हा खायला दिले. त्याने आईला पत्र लिहिलं की आई, तू किती मायाळू आहे, पण तुझी माया काही लाडूंमध्ये मला दिसली नाही, खूप कमी लाडू तू पाठवलेले होते. आईला लक्षात आलं की ही जी मधली एजन्सी आहे त्या एजन्सीने काही लाडू खाऊन घेतलेले आहेत, पण करणार काय? आई तालुक्याच्या ठिकाणी जाऊ शकत नाही, मुलगा तालुक्याच्या ठिकाणाहून घरी येऊ शकत नाही आणि लाडू पाठवण्याची एजन्सी तर एकच आहे, मग करणार काय? आई हुशार होती आपल्यासारखी, ती म्हणाली की एजन्सीला आपण लाडू करून देते. मग तिने वीस लाडू तयार केले, आणखी दहा वेगळे तयार केले. जो तालुक्यावर जायचा मुलाकडे लाडू द्यायला, त्याला ते दहा लाडू दिले आणि असं सांगितलं की दादा, हे दहा लाडू तुमच्यासाठी आहे आणि हे वीस लाडू, आकडा का बरं सांगितला, याला लक्षात आलं पाहिजे की वीस आहेत बरं का, मागच्या वेळेस मोजले नव्हते. हे वीस लाडू माझ्या मुलाला तेवढे द्या. तो म्हणाला, दहा लाडू कशाला आणले, तुम्ही गोरगरीब काबाड कष्ट करतात, रानावनात फिरतात आणि आणखी मला दहा कशाला, मला नको नको, नाही नाही राहू द्या राहू द्या, किती चांगले आहेत ताई तुम्ही, असं म्हणाला. आणि मग ती ताई पुन्हा घरी गेली. याने तो डबा उघडला, आधीचे दहा लाडू मिळाले, हे वीस लाडू बघून आणखी मोह आवरे ना. एजन्सी हुशार होती, ते लाडू ज्या डब्यात होते त्यांना असं गरा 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 हलवलं, पुरे भुगा करून टाकला. हे मोठ्या आकाराचे लाडू होते, छोटे छोटे वीस लाडू करून टाकले. निम्मा भुगा घरी बायकोला दिला आणि सांगितलं की याचे वीस लाडू आपल्याला तयार कर. गेला तालुक्यावर, मुलाला लाडू दिले. मुलगा पण बिचारा खूप चांगला होता. दोन दिले होते ना, आता आकार छोटा झाला म्हणून चार लाडू दिले. मुलाने पुन्हा आईला पत्र लिहिलं की तीर्थरूप आई, तू किती चांगली आहेस, इतकं कष्ट करतेस आणि माझ्यामध्ये तुझा इतका जीव आहे, पण आई तुझी माया यावेळेस छोटी होऊन गेली, लाडूंचा आकार खूपच छोटा आहे. आईने पत्र वाचलं, आईला लक्षात आलं की एजन्सीने काहीतरी बदमाशी केलेली आहे, पण करणार काय? पुढच्या वेळेस पुन्हा आई आली आणि आईने एक लाडू, आता वीस लाडू निम्मे भुगा काढून घेतला आणि तो जसाच तसा भुगा राहू दिला. गेला तो मुलाकडे, तुझ्या आईने लाडू दिलेत बाबा, पण काय करतो, रस्त्यांची परिस्थिती खूप खराब आहे. दोन हजार चौदाचा किस्सा असेल तो. रस्त्यांची परिस्थिती खराब आहे, त्याच्यामुळे सगळ्या लाडूंचा भुगा भुगा होऊन गेला. गोष्ट इथे संपली, पण मतितार्थ इथे संपलेला.